नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळ येथील यंत्र कारागीर तज्ज्ञ मदगे सर यांच्याकडून ITI क्षेत्रातील तरुणांना यंत्र कारागीर म्हणजे काय, यासाठी लागणारे कौशल्य, उद्योगात उपलब्ध असलेल्या रोजगारांच्या संधी आणि अशी बरीच काही माहिती देण्याचा प्रयत्न याच क्षेत्रातील मोठे समुपदेशक असलेले श्री संतोष गुरव सर यांनी त्यांची मुलाखत घेतली आहे. पाहूया या मुलाखतीचा वृत्तांत.
नमस्कार, SKP ITI कट्ट्यामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ITIच्या एका वेगळ्या ट्रेडविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आजपर्यंत आपण ITIच्या विविध ट्रेडची माहिती घेतली. आज मशिनिस्ट म्हणजे यंत्र कारागीर या व्यवसायाची माहिती आपण घेणार आहोत. यासाठी आपल्याकडे हजर आहेत या विषयातले तज्ज्ञ शिक्षक श्री मधुकर मदगे सर. मदगे सर, आपलं SKP ITI कट्ट्यामध्ये मी सहर्ष स्वागत करतो.
नमस्ते. नमस्कार.
या ITI कट्ट्याची सुरुवात आपण मशिनिस्ट या ट्रेडविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊन करूया. मला आणि आमच्या प्रेक्षकांना या मशिनिस्ट ट्रेडविषयी सविस्तर माहिती द्या.
ओके, अगदी निश्चितच सांगतो. मशिनिस्ट ट्रेड हा 2 वर्षाचा पूर्ण कालावधीचा ट्रेड आहे हा. या ट्रेडमध्ये ज्यावेळेस प्रवेश घ्यायचा असतो तर त्या विद्यार्थ्याला 10वी पास असणं गरजेचं आहे. पूर्वी ह्या ट्रेडचं नाव मिलर असं होतं. आता ह्या ट्रेडचं नाव मशिनिस्ट म्हणजेच यंत्रकारागीर असं झालेलं आहे. ह्या ट्रेडमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी प्रवेश घेतो तर ह्या ट्रेडमध्ये विद्यार्थ्याला अनेक मशीनचा अभ्यास करायला मिळतो. अनेक हँडटूल्स असतील, अनेक मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्स असतील, या सर्व बाबींचा अभ्यास करायला भेटतो. ह्या मशिनिस्ट ट्रेडमध्ये तुम्हाला सुरुवातीला फिटिंग हा एक मॉड्यूल आहे. ह्या फिटिंगचा अभ्यास करायला भेटतो. त्यानंतर असा टप्प्याटप्प्याने लेथ मशीन असेल, स्लॉटिंग मशीन असेल, मिलिंग मशीन्स असतील, CNCमध्ये VMC असेल, HMC असेल, ग्राइंडिंगमध्ये tool and cutter grinding machine असतील, अशा अनेक मशीनचा यामध्ये अभ्यास करायला मिळतो. हा ट्रेड पूर्णपणे अभ्यास करत असताना तो विद्यार्थी ज्यावेळेस हा मशिनिस्ट ट्रेड पासआउट होऊन 2 वर्षांनी बाहेर पडतो, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला एक वर्षांची अप्रेंटिसशिप करावं लागते आणि त्यानंतर हा विद्यार्थी कुठल्याही कंपनीमध्ये मिलिंग मशीन असेल, लेथ मशीन असेल, CNCच्या मशीन्स असतील, स्लॉटिंग मशीन असेल, ग्राइंडर मशीन असेल, ह्या सर्व मशीनवरती अतिशय कुशलतेने व्यवस्थित काम करू शकतो.
धन्यवाद सर. आत्ताच आपण सांगितलं की या ट्रेड हा ऑलराऊंडर ट्रेड आहे आणि सर्व मशीन्स हे ऑपरेटर कुशलतेने हाताळू शकतात. मग मला सांगा की या ट्रेडमध्ये महिलांसाठी किती संधी आहे?
या ट्रेडमध्ये महिलांसाठी जवळपास 30% महिला या ट्रेडमध्ये आरक्षण आहे या ट्रेडसाठी, तर 30% महिला या ट्रेडमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात.
मग महिलांना काम करताना कुठल्या प्रकारची अडचण यामध्ये जाणवते का?
बिलकुल नाही आहे. अशा कुठल्याही प्रकारची अडचण महिलांना या ट्रेडमध्ये असण्याची गरज नाही आहे, कारण की तुम्ही आता पाहताय सध्याच्या युगामध्ये महिला कुठल्याच क्षेत्रात कमी नाही आहेत. आज महिला पायलट आहात, रेल्वे चालवतात, काही महिला स्पेसमध्ये जाऊन आलेल्या आहेत. त्यामुळं मशीन चालवणं ही त्यांच्यासाठी अतिशय नगण्य बाब आहे. म्हणजे फक्त मुलगाच मशीन चालवतो असं काही नाही आहे. मुलीसुद्धा या ट्रेडमध्ये चांगले ॲडमिशन्स घेतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ट्रेडमधनं कुशल टेक्निशियन म्हणून बाहेर पडतात.
अगदी छान. म्हणजे ही महिलांसाठी खरं तर उत्कृष्ट संधी आहे. आपण खूप छान सांगितलं की महिला जर विमान चालवत असतील, रेल्वे चालवत असतील, तर मशीन चालवणं हा फार मोठं आव्हान त्यांच्यासाठी नाही आहे. मग मला सांगा की मशिनिस्ट ट्रेडचा विद्यार्थी कोणत्या खाजगी आस्थापनांमध्ये जास्त प्रमाणात याची मागणी आहे किंवा तुमचे आत्तापर्यंतचे जे प्रशिक्षणार्थी बाहेर पडलेत तुमच्या हाताखाली शिकून, ते कोणत्या कंपन्यांमध्ये साधारण जॉब करतात?
ओके, निश्चितच. खरं सांगायचं तर तुम्ही इंडस्ट्रीज म्हटला की प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये मशीन असतातच आणि या सर्व प्रकारच्या मशीन्स असतात. ड्रिलिंग मशीन असते, ग्राइंडिंग मशीन असते, मिलिंग असते, लेथ मशीन्स असतात, CNC machines असतात. त्याच्यामुळं सगळ्या जेवढ्या काय तुम्ही इंडस्ट्रीमध्ये पाहता, जवळपास 60 ते 70% ज्या इंडस्ट्रीज आहेत सगळ्या ह्या मशिनिस्टच्या विद्यार्थ्यांसाठी आतमध्ये काम करण्यासाठी अतिशय भरपूर इंडस्ट्रीज आहेत. त्यामध्ये तुम्ही टाटा मोटर्स असेल, थर्मॅक्स असेल, बजाज ॲटो असतील, महिंद्रा अँड महिंद्रा असेल, SKF India असतील, अशा अनेक छोट्या मोठ्या लहान कंपन्या, अनेक कंपन्यांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना ह्या नोकरीची संधी मिळू शकते.
हा झाला खाजगी आस्थापनांचा विषय, पण सरकारी आस्थापनांमध्ये काही संधी आहे आणि कोणत्या कोणत्या सरकारी आस्थापनांमध्ये आतापर्यंत आपले प्रशिक्षणार्थी काम करतात?
ओके, अनेक अशा गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट्स आहेत की त्या डिपार्टमेंटमध्ये मशिनिस्ट या विषयाचे विद्यार्थी भरपूर जॉईन झालेले आहेत. जसे रेल्वे खात्यामध्ये मशिनिस्टची मुलं जॉईन झालेले आहेत, तसेच ॲम्युनिशन फॅक्टरी आपण ज्याला म्हणतो, DRDO असतील किंवा अशा अनेक कंपनी आहेत.
गव्हर्नमेंटच्या, सेमी गव्हर्नमेंट त्याला म्हणतो, अशा अनेक कंपन्यांमध्ये मशिनिस्टचे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत.
मला सांगा की या प्रशिक्षण कालावधीत त्या विद्यार्थ्यांना काही मानधन मिळतं किंवा स्टायपेंड मिळतो का?
हो, या प्रशिक्षण कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना दरमहा 500 रुपये हा स्टायपेंड मिळतो. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स द्यावं लागतात, तुम्ही डॉक्युमेंट जर ती ऑफिसमध्ये जमा केलीत तर निश्चितच तुम्हाला दर महिना हा 500 रुपये स्टायपेंड मिळू शकतो.
म्हणजे या त्या दृष्टीने विद्यार्थ्यांचे जे बेसिक खर्च आहेत त्याची सोय सरकारने केलेली आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
यानंतर प्रशिक्षण कालावधीत तुम्ही कंपन्यांशी इंटरॅक्शन काही साधलं जातं का? त्यासाठी कोणती म्हणजे काय सोय आहे?
हो, अशा अनेक कंपन्या आहेत की नॉर्मली ज्यावेळेस फर्स्ट इयर असेल किंवा सेकंड इयर असेल, ॲक्च्युली हा ट्रेड 2 वर्षाचा असल्यामुळं ह्या 2 वर्षाच्या ट्रेडमध्ये ऑन जॉब ट्रेनिंग हा जो आता नवीन शासनाने गेल्या 2-3 वर्षापासून ऑन जॉब ट्रेनिंगचा जो एक आपण पॉलिसी काढलेली आहे, ह्या ऑन जॉब ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष एक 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 दीड महिना जातो कंपनी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.